मित्रांनो, सुकामेवा म्हणजेच dryfruits प्रत्येकाला खायला आवडतात, परंतु यातील काही पदार्थांना नट्स तर काही पदार्थांना dryfruits असं म्हटलं जातं. तर ते का? अर्थात नट्स आणि ड्रायफ्रूट यामधील फरक काय याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नट्स आणि dryfruits हे दोन्हीही सुक्या मेव्याचेच प्रकार आहेत. हे दोन्हीही शब्द सामान्यतः एकामेकांच्या बदल्यात वापरले जातात आणि ते सारखेच वाटतात, परंतु दोघांमध्ये एक पातळ रेषेचा फरक आहे. चला तर मग काय हे आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, बियांच्या स्वरूपात असलेल्या सुक्या मेव्यातील प्रकारांना नट्स म्हटलं जातं. या बिया शेंगांमध्ये किंवा फळांमध्ये आढळतात. उदाहरणार्थ पिस्ता, अक्रोड, बदाम, काजू, शेंगदाणा हे सर्व झाले नट्सचे प्रकार. दुसरीकडे ड्रायफ्रूट ही ताजी फळे आहेत जी पद्धतशीर किंवा नैसर्गिकरित्या वाळवली जातात आणि त्यातील पाण्याचं प्रमाण जवळजवळ पूर्णपणे काढून टाकलं जातं. अशा तऱ्हेने ताज्या फळांपासनं ड्रायफ्रूट तयार होतात. उदाहरणार्थ मनुका, ड्राय चेरी, जर्दाळू, ड्राय अंजीर, ड्राय किवी हे सर्व ड्राईड फ्रूट्सचे प्रकार आहेत. मित्रांनो, नट्स आणि dryfruits या दोन्ही सुका मेव्यातील प्रकारांमध्ये फायबर्स, जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि कॅलरीज यासारखी पोषक तत्वे जास्त प्रमाणात असतात, जे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आणि पोषक तत्वांनी भरलेले नट्स आणि dryfruits दोन्हीही रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करू शकतात. मित्रांनो, नट्समध्ये सामान्यतः प्रथिने, खनिजे, कॅल्शियम आणि निरोगी फॅट्स भरपूर असतात. तसंच यामध्ये उच्च पातळीचे सॅच्युरेटेड फॅट्स आणि कॅलरीज असतात. म्हणून जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर यांचं प्रमाणातच सेवन करावं. तर दुसरीकडे dryfruitsमध्ये नट्सच्या तुलनेत साखरेचं प्रमाण जास्त असतं, म्हणूनच त्यांचं सेवन मर्यादित असलं पाहिजे, विशेषतः ज्यांना मधुमेह, हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि विविध आरोग्य समस्या आहेत. ड्रायफ्रूट रक्तक्षय अर्थात ॲनिमिया असलेल्या व्यक्तींना आणि सतत व्यायाम करणाऱ्या खेळाडूंना फायदेशीर ठरू शकतं. तर मित्रांनो, हे होते नट्स आणि dryfruitsमधील फरक. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.